या चोराने पश्चाताप केला म्हणून तो वाचला, त्याला ते अभिवचन मिळालं जीवनाचं. तो दुसरा चोर होता, जे सर्व वधस्तंभावर होत होतं, येशू बोलत होता, ते त्याने पण पाहिलं की नाही, त्याने पण अनुभवलं. मग ह्या दोन चोरामध्ये फरक कोणता? एकाने पश्चाताप केला, एकाने प्रभू येशूवर विश्वास ठेवला की तो जीवनाचा उगम आहे, त्या मरणामध्ये त्याचा शेवट नाही, आणि म्हणून त्याने त्याला प्रार्थना केली, ती प्रार्थना ताबडतोब ऐकली. दुसरा नुसता मरेपर्यंत टिंगलच करत राहिला. प्रियांनो, अशा प्रकारचे लोक मंडळांमधून आहेत. ते सुवार्ता ऐकतात, देवाचं वचन ऐकतात, पण त्याचा त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. ही बाब फार गंभीर रीतीने आपण समजून घ्यायची आहे आपल्या स्वतःसाठी. काय आपण अशा लोकांमध्ये आहोत का? फक्त या ठिकाणी येण्याने, प्रार्थनेला हजर राहण्याने, दान दिल्याने, सर्व कार्यक्रमात भाग घेतल्याने, शास्त्र वाचल्याने, बाप्तिस्मा घेतल्याने, प्रभू भोजन घेतल्याने तारण होत नाही, पापांची क्षमा होत नाही, हे लक्षात ठेवा. मी हे वचनाचं सत्य तुम्हाला सांगत आहे आज. तुम्ही याच्या ते ऐकलं असेल अनेकदा. ह्या गोष्टी सर्व चांगल्या आहेत, परंतु माझ्या पापांची क्षमा कशामध्ये होते? येशू ख्रिस्ताने सांडलेल्या रक्तामध्ये होते, त्याद्वारे होते. म्हणून आज आपण पाहणार आहोत की येशूने आपल्या उद्धारासाठी त्या क्रूसखांबावर सर्व काय केलेलं आहे. शेवटचं सहावं वाक्य काय होतं? पूर्ण झाले आहे. म्हणजे मनुष्याच्या उद्धारासाठी जे काही सर्व मला करायचं होतं ते मी पूर्ण केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही अधुरं राहिलेलं नाही, त्याच्यामध्ये आणखी कशाची भर घालण्याची गरज नाहीये. देवाची स्तुती असो या सत्याबद्दल आपल्या वचनामध्ये ते आहे. मग येशूने एकच संदेश सांगितला, एकच अट सांगितली. येशूचं येण्याची वाट तयार करण्यासाठी कोणाला पाठवण्यात आलेलं होतं? एका संदेष्ट्याला, त्याचं नाव काय? योहान, बाप्तिस्मा करणारा योहान. Thank you. त्या योहानाने, बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने लोकांना कशाचा बाप्तिस्मा दिला? पश्चातापाचा बाप्तिस्मा दिला. लोकांना त्याने पश्चाताप करण्यासाठी आमंत्रण केलं की तुम्ही विनम्र व्हा, आपले पाप पदरी घ्या, मशीहा येत आहे तुमच्यासाठी, तो तुमच्या पापांची क्षमा करेल. आणि पुष्कळ लोक येऊ लागले. पश्चाताप हा नवीन कराराचा मुख्य विषय आहे. मग येशूने त्याची सेवा करायला सुरुवात केली. येशूचा बाप्तिस्मा झाला की नाही? योहानानेच केला. आणि मग येशूने त्याच्या कार्याला सुरुवात केली. आणि मग त्याने काय सांगितलं? पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे.
मग प्रेषितांनी येशूचं पुनरुत्थान झाल्यानंतर आणि 50व्या दिवशी त्यांच्यावर पवित्र आत्मा आल्यानंतर काय झालं? ते आत्म्यानं भरले. त्यांना देवाने सामर्थ्य दिलं, अधिकार दिला सुवार्ता गाजवण्याचा. आणि त्यांच्या संदेशाचा मुख्य विषय कोणता होता? तुम्ही जर हा प्रश्न विचारला स्वतःला किंवा कोणालाही किंवा प्रेषितांनी, येशूचे जे 12 शिष्य होते की नाही, त्यांना प्रेषित म्हणतो आपण, तर या प्रेषितांच्या संदेशाचा मुख्य विषय कोण होता? मुख्य विषय तर येशू ख्रिस्तच होता. तो पुनरुत्थित झालेला आहे, जिवंत झालेला आहे याची ते साक्ष होते असे सांगत होते ते. परंतु ते असं सांगत होते की हा प्रभू येशू देवाने नेमलेला आहे तुमच्यासाठी मशीहा म्हणून. तुम्ही जरी त्याला क्रूस खांबावर खिळून मारलं तरी देव तुमची क्षमा करील, जर तुम्ही काय केलं तर, पश्चाताप केला तर. प्रभू येशू ख्रिस्त क्रूस खांबावर मरण पावला, माझा विश्वास आहे, एवढं म्हटल्याने तारण होत नाही, एवढं म्हटल्याने उद्धार होत नाही. प्रिय बंधू भगिनींनो, एवढं म्हटल्याने माझ्या पापांची क्षमा होत नाही. हे आपण मनामध्ये ठासून घेतलं पाहिजे आपल्या स्वतःच्या. जर पश्चाताप नाही तर पापाची क्षमा नाही, जर पापांची क्षमा नाही तर नरकापासून सुटका नाही. त्या मेल्यानंतर जीवन आहे हे हा विश्वास आहे की नाही आपण? मरणामध्ये फक्त शरीर जात, परंतु मरणानंतर दोन ठिकाण आहे, एक स्वर्ग आहे, एक नरक आहे. कुठं जाणार आहे मी हे इथं ठरवायचं आहे, ते तिकडे गेल्यानंतर नाही ठरवत. तो वेळ आता दिलेला आहे देवाने. आम्ही सकाळच्या संदेशामध्ये त्या ठिकाणी पाहिलं ते, आणि पुष्कळ लोकांनी फार काळजीपूर्वक वचन ऐकलं. देवाची स्तुती असो. तर प्रिय बंधू भगिनींनो, देवाने त्याच्या पुत्राला पाठवलं, तो वधस्तंभावर मरण पावला, तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला, 50व्या दिवशी पवित्र आत्मा आला. आणि जे ऐकणारे आहेत त्यांच्याकडून देव एकच अपेक्षा करतो, त्याने एकच आट दिलेली, तुमचा जर उद्धार व्हायचा असेल, तुमच्या पापांची क्षमा जर व्हायची असेल तर तुम्ही पश्चाताप करा. योहानाने, बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने पश्चातापाचा संदेश दिला, येशूने स्वतः पश्चातापाचा संदेश दिला, प्रेषितांनी पश्चातापाचा संदेश दिला. थेट प्रगटीकरणाच्या पुस्तकापर्यंत त्या 7 मंडळांना देवाने येशूने संदेश दिलेला आहे, पत्र पाठवलेले आहे. त्या प्रत्येक मंडळीला पश्चाताप करण्यासाठी सांगितलेलं आहे, जर त्यांच्यामध्ये काही उणीव आहे तर. पश्चाताप न करता मी कसा तरी देवाच्या राज्यात घुसेन असं जर कोणाला वाटत असेल तर ती व्यक्ती भ्रमामध्ये आहे, ते होणार नाही.
हे आपण समजून घेतलं पाहिजे, गंभीररीत्याने त्याचा विचार केला पाहिजे. म्हणून आज सायंकाळी अगदी थोडक्या वेळामध्ये पश्चाताप करणे म्हणजे काय, कसा करतात पश्चाताप, त्या पश्चातापाचे कोणते वेगवेगळे भाग आहेत हे आपण थोडक्यामध्ये समजून घेऊ. पश्चाताप तर केला पाहिजे, पण कसा करायचा? पापांबद्दल पश्चाताप केला पाहिजे. ज्या प्रत्येक व्यक्तीचं तारण होईल त्या प्रत्येक व्यक्तीने पश्चाताप केलाच पाहिजे. त्या पश्चातापाच्या आधारावर देव त्या पाप्याच्या पापाची क्षमा करेल. येशूने एकदा सांगितलं की जर एक व्यक्ती या ठिकाणी पश्चाताप करतोय, एक व्यक्ती जर पश्चाताप करतोय तर त्याच्याबद्दल स्वर्गात देवदूत काय करतात? आनंद करतात. आपण शास्त्र वाचतो की नाही शुभवर्तमानामध्ये? तुम्ही वाचता ना रोज शास्त्र? रोज वाचलं पाहिजे शास्त्र. पण पुष्कळांना शास्त्रात काय लिहिलेलं आहे तेच माहित नाही, वचनच नाही. वचन असून देखील ते नसल्यासारखं आहे. येशूने सांगितलं एक जर पश्चाताप करतो तिथं देवदूत आनंद करतात स्वर्गामध्ये, कारण त्या पश्चातापाच्या आधारावर त्या पाप्याची देव क्षमा करील, त्याच्या पापांची क्षमा करील, त्याचा उद्धार होईल. फक्त येशू वधस्तंभावर मेला आमच्यासाठी, त्याने त्याचं रक्त सांडलं, ह्या प्रार्थनेमध्ये रिपीट करत बसायचं, सांगत बसायचं, त्याच्याबद्दल बोलत बसायचं, याच्यामध्ये उद्धार नाही. ते रक्त तुमच्या आणि माझ्या हृदयाला लागलं पाहिजे, त्याच्याने माझा पापमळ धुतला जातो. लोक नुसते चर्चमध्ये येतात, मी ख्रिस्ती आहे सांगतात, सर्व काही विधी संस्कारामध्ये भाग घेतात, त्यांना असं वाटतं की याच्याने सर्व काही ठीक होऊन जाईल. या ठिकाणी गंभीर इशारा आहे प्रिय बंधू भगिनींनो, आपण भ्रमामध्ये राहू नये या शेवटच्या काळामध्ये. पश्चाताप करणं, मी पश्चाताप केलेला आहे का? माझ्या पापांची क्षमा झालेली आहे का? त्याची खात्री मला आहे का? मी पश्चाताप केला हे मला आठवत आहे का? नसल आठवत तो नाही केलेला असं सांगतो.